हर हर गंगे शंभो शिवा पार्वती हर हर महादेव, जय शंभो. हर हर गंगे. खरं तर खूप कडक अशी थंडी पडलेली आहे आणि आपलं खूप मोठं भाग्य आहे की महाशिवरात्रीचा आज आपण इथं या रात्रीला आपण स्नान केलेलं आहे. आज जर आपण बघायला गेलो तर हा आहे त्रिवेणी संगम, ज्या ठिकाणी आपली गंगा माता, यमुना माता आणि गुप्तमध्ये सरस्वती माता अशा तिन्ही न-, नद्यांचा संगम या ठिकाणी, अ, होतो. याच ठिकाणचं पावित्र्य की आजचा हा सव्वीस तारखेचा खूप महत्त्वाचा असा हा क्षण आहे आणि तो क्षण आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण जर बघितलं तर पाठीमागचा जो घाट आहे त्या घाटावरती आपल्याला साधू संत महंत ज्यांनी अनेक वर्ष तपश्चर्या केलेली असते अशी तपश्चर्या केलेले साधू संत पलीकडल्या दिशेला त्या किनाऱ्यावरती स्नान करतात आणि अलीकडल्या दिशेला सर्वसामान्य आपले संसारी लोक स्नान करतात. हा असा पवित्र ठिकाण प्रयागराजचा आज आपण बघतोय. दोन हजार पंचवीसचा कुंभमेळा अप्रतिम असा शेवटची शेवटची अभंग स्नान होतं हे. आणि त्या अभंग स्नानामध्ये आम्हाला भाग्य लागलं की आम्हाला स्वतः त्यातनं स्नान करता आलं आणि हे सगळं दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवता आले. खरंच खूप भाग्यवान समजतो मी, कारण एकदम अचानक ठरलेली हा, हा प्रोग्राम होता, नियोजित कसलाही नव्हता, तरी सुद्धा माझ्या भाग्यात होतं म्हणून हे झालं. तसंच तुम्हाला मिळावं, क्षणभर का होईना पण हा आनंद मिळावा, हा मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलाय. तर तुमचे आशीर्वाद आमच्यावरती राहू द्यात हीच भगवंतचरणी प्रार्थना करतो. हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर महादेव. आपण आता उभे आहोत या महाकुंभाच्या महातट्य गंगा किनारा गंगेमध्ये. खालून गंगा वाहते. खरंच खूप मोठं भाग्य आहे की आज मी ह्या महाकुंभाच्या महाशिवरात्रीच्या दर्श स्नानासाठी आलो होतो. तेच आनंद आम्ही तुमच्यासाठी देण्याचा प्रयत्न करतोय आणि तो आनंद तुम्ही मिळवावा, घ्यावा यासाठी आम्ही खूप कष्ट केले, खूप मेहनत केले.
म्हणजे एका एका व्हिडिओसाठी आम्ही खूप पळालो आहोत. तर ते व्हिडिओ किंवा ते क्षण तुम्हाला बघून अंगावरती शहारे येतील असं आम्ही हे शूटिंग करण्याचा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. बघितला असेल. आता पुढचं शूटिंग जे असेल ते खतरनाक असेल की जेणेकरून तुम्हाला या आपल्या कुंभमेळ्याचं संपूर्ण शूटिंग, परिपूर्ण शूटिंग दाखवण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतोय. त्यासाठी आपल्या मातृभूमी चॅनल चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बघूयात मग पुढचा सगळा हा कुंभमेळ्याचा अनमोल असं अनमोल असे आयुष्यातले एकशे चव्वेचाळीस वर्षातून येणारे क्षण आम्ही तुम्हाला दाखवतोय. तर आपला मातृभूमी news YouTube channel subscriber, like आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण हा कुंभमेळा पाहणार आहोत. चला, हर हर गंगे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.